साठी माफी, बाबा आहेच माझ्या मागे, त्यातला काय वाद नाही. आणि राहिलं ठीक आहे, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. बाकीची तयारी जेव्हा होईल म्हणजे चालू असताना तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेल नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण. हॅलो, परत एकदा आलो ब्लॉग नंबर 4 मध्ये. आपल्याकडे 4 नंबरचा ब्लॉग येतोय आता. आजचा टॉपिक एवढं काय खास नाही, जस्ट जॉबवरून आलोय. जॉबवरून आल्यानंतर माझ्या घरात तर काय चालूच राहतं काहीतरी. आता लहान मुलगा आहे म्हटल्यानंतर काहीतरी चालूच राहणार. एक मिनिट बाबू खेळतो धर. हे बघा गडबड बघा कशासाठी चालली ती. त्याचा डॉरेमॉन होता त्याच्यासाठी चालू होतं काहीतरी. आता विषय असा चालला आहे की तयारी करायची आम्हाला, जे गणपती बाप्पाचे आपल्या घरी पाहुणे येणार आहे, 10 दिवसाचे जे पाहुणे असतात खास आपल्यासाठी सगळ्यांसाठीच, महाराष्ट्र असो या पूर्ण जगभरात खास असतात आपल्यासाठी. तर ते आमचा असा प्लॅन चाललाय की आम्ही इथं बसवणार आहे. नाही पूर्ण म्हणजे सेटिंग इथंच आहे. हा बोर्ड आहे तर इथं आपण लाइटिंग करू शकतो, डेकोरेशन इथं करू शकतो, पूर्ण सेटअप हा इथंच आहे. बघा हा पूर्ण सेटअप इथं आहे. तर इथून ह्या बाजूपासून तर इथपर्यंत म्हणजे आम्ही एवढ्या बाजूमध्ये भरपूर जागा आहे. जर बघायला गेलं तर म्हणजे आमचं डेकोरेशन पुरेपूर होऊ शकतं. तर तेवढ्या जागेत आम्ही चाललंय आमचं की डेकोरेशन करायचं आणि तिथे आपले बाप्पांचं आगमन करायचं. आणि आपले 10 दिवसांचे जे बाप्पा आहे ते आपले म्हणजे खास पाहुणे, एक आठवण असते वर्षभरातले 10 दिवसांची, ती खूप मोठी आठवण असते. त्याचं एक चाललेलं आहे. आणि हे इकडे आपले बाबा, आता यांची पण जागा थोडीशी चेंजेस करायची आहे. तर आपण म्हणजे हे बघा, तर जागा चेंज करायचं कारण असं आहे की हे बघा इथं एक छोटासा ओलावा येतोय, माहित नाही का बरं येतोय, मी त्या फील्डमध्ये असताना सुद्धा नाही सांगू शकत, पण ठीक आहे, जेव्हा आपण चेंज करू ते पण क्लिअर करून घेऊ. आता आपण रेंटने राहतो त्यामुळे आपण एवढं काही हे नाही करणार, पण मग ते चेंज करून टाकू आपण तेवढे ते वॉल वगैरे. आणि हॉलचं पण मागे थोडंसं आपण बड्डे वगैरे केला होता आपल्या पिल्लूचा, तर मग इथे थोडंसं खराब झालेलं आहे. खराब झाल्यामुळे मग ते पण चेंज करायचं आपल्याला. हॉलचा पूर्ण कलर चेंज करायचा आहे. कलर म्हणजे कलर चेंज करायचा की नाही ते नंतरचा प्रश्न की हाच ठेवायचा. पण मग असं चाललं होतं. आता माझी बायको म्हणत होती की तोच कलर राहू द्या भाऊ, म्हणजे हाच कलर जो आहे तो आपण क्लिअर करून घेऊ. तर मग माझं असं मत आहे की व्हाईट करायचं. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये व्हाईट नाही ग्रे, हा ग्रे <laughs> म्हणजे लाईट ग्रे. तर माझं असं चाललंय की मॉर्निंग किंवा मग व्हाईट करून घेऊ. व्हाईटमध्येच मला असं वाटतं की व्हाईटमध्येच ठेवावं.
बाकी तर काहीच नाही. आणि इथे बाप्पांचं आता बघू, हिचं चाललंय की गावात जाऊन म्हणजे शालीमारमध्ये, आमच्या इथं नाशिकमध्ये शालीमारमध्ये जाऊन थोडंसं घेऊन यावं. बाकी तर मग काय तिच्या प्लॅन, आता तिच्या डोक्यामध्ये काय प्लॅन आहे ते तिला माहिती, ती सांगते का नाही काय माहित नाही. मग बघू. आता ही बघा इथं बसलेली आहे. होय इकडे बघ, सांग प्लॅन काय आहे का गणपती? एक मिनिट थांब, आपले गणपती बाप्पाचे काय प्लॅन आहे का?
सरप्राईज आहे, सरप्राईज.
हा बघा आता सरप्राईज आहे. डेकोरेशन एवढं म्हणजे हाय, म्हणजे हे नसतं की एकदमच काही राहील, बट बघू.
सिम्पल पण छान.
ऐकलं का? बरं एकदा सांग.
सिम्पल पण छान.
बघा सिम्पल राहील पण छान राहील. म्हणजे आमचे जे 10 दिवसांचे जे पाहुणे राहतील, म्हणजे जे बाप्पा राहतील, ते आमच्यासाठी स्पेशलच राहतात. आणि आमचं असं चाललंय की सर्व काही आधीच तयारी करायची. तर बघूया 2 दिवसांनी अजून तर काय, म्हणजे एक आपल्या जवळचाच एक फ्रेंड आहे, त्याचा स्टॉल आहे, बाप्पांच्या मूर्त्या आणणार आहे तो. तर त्याच्याकडं बघू, मूर्त्या जर असल्या म्हणजे आपल्याला आवडली तर आपण तिथून आणणार. एक मूर्ती आवडली आहे, पण ती एक माझ्या मित्राला पण आवडली आहे. मग त्याच्यामध्ये जर 2-3 असल्या, म्हणजे 2-3 असल्या सारख्या, छोटी मोठी, आपण तर छोटीच घेणार कारण आपण घरात बसवतोय आणि आपला हॉल पण जागा पण छोटी, तर मग आपण छोटीच घेऊ. त्याची जागा थोडीशी मोठी आहे आणि बघू मग त्याला मोठी देऊ, आपण छोटी घेऊ. बाबू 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 हे बघ कोण आहे इथे, हे कोण आहे इथे? वाव, हाय कर पप्पाला, हाय कर. वाव, पा दे, पा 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 कशा दे तू पा? अशा नाही, अशा दे, अशा दे, फ्लँकिस दे, फ्लँकिस, फ्लँक अशा दे, फ्लँकिस, अच्छा फ्लँकिस दे.
तर माझ्या पिल्लूने फ्लाइंग किस देता देता आपला ब्लॉग बंद केला होता.
असं नाही, असं नाही.
डायरेक्ट म्हणजे डायरेक्ट मोबाईललाच येऊन त्याने फ्लाइंग किस दिला. म्हणजे तुम्हाला सगळ्यांनाच फ्लाइंग किस, फ्लाइंग किस नाही म्हणता येणार त्याला, डायरेक्ट तुम्हाला बोलायला शब्द नाही आहे, लिप्स टू लिप्स बोलते. म्हणजे तुम्ही मोबाईल बघताय तर आता माझ्या पिल्लूने म्हणजे मी त्याला बोललो की फ्लाइंग किस दे, तर त्याने डायरेक्टली येऊन मोबाईलला किस केलं. त्यामुळे आपला व्हिडिओ पण बंद झाला होता. सो ठीक आहे. आणि राहिला आजच्या ब्लॉगचा वाद, तर वाद तर काही नाही आहे, बस एवढं सांगायचं होतं की आपली तयारी चालू होणार आहे. चालू झाल्यानंतर तुम्हाला सर्व काही समजेलच की आपलं डेकोरेशन काय राहणार आहे काय नाही. आपण पूर्ण डेकोरेशनची पूर्ण व्हिडिओ अपलोड करणार आहे, आपण डेकोरेशन काय करणार आहे काय नाही. आणि डेकोरेशन आपलं गणपती बसायच्या आधीच राहील.
जेणेकरून ज्याला आवडेल डेकोरेशन त्यांनी म्हणजे त्यातनं आयडिया घेऊ शकता. असं नाही की आवडलंच पाहिजे, छोटे छोटे आयडिया घेऊ पण शकता. आम्ही काही जास्त भारी करत नाही, छोटंसं करतो पण चांगलं करतो, कारण 10 दिवस आपल्या बाप्पाचे असतात आणि बाप्पाला आपल्याला डेकोरेशनपेक्षा बाप्पाला आपल्याला सुखी ठेवणं गरजेचं आहे. 10 दिवस, फक्त 10 दिवस बाप्पाला सुखी ठेवणं गरजेचं आहे. तर सो तेवढं आपल्याला करणं गरजेचं आहे, जेणेकरून भरपूर सारे जण करतात ना की डेकोरेशन खूप मोठं करतात आणि खूप काही करतात, म्हणजे असं नाही म्हणत की फक्त डेकोरेशन, खूप काही करतात, बट त्याच्यामध्ये ते बाप्पाला विसरतात 10 दिवस. म्हणजे त्यांची आरती, त्यांचं पूजा करणं, काही गोष्टी असतात, तर आपण त्या गोष्टी नाही विसरणार. आपण डेकोरेशन जरी छोटं असलं तर आपण बाकीच्या गोष्टी नाही विसरणार. 10 दिवस बाप्पाला खुश ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि बस भेटूया नेक्स्ट व्लॉगला. सांगायचं एवढंच होतं की आता म्हणजे मी आलो तर ती तयारी करायला म्हणजे सुरुवात करायची होती, मी खूप लेट झालो. तर मग आता थोडीशी साफसफाई वगैरे करून घेऊ, तिथला पुसून वगैरे घेऊ, हळूहळू तयारी चालू करू, कारण मी दिवसभर घरी नसतो आणि तिच्या मागे पण मग माझा बच्चू असतो, तर मग तो पण काम नाही करू देत. तर मग तेच चाललंय की मी आल्यानंतर मग थोडं थोडं आणि ती दिवसभरात जे राहील ते ती पण करेल, असं चाललंय. आणि बाकीचं तुम्हाला सांगितलं तर बाबांना इथून शिफ्ट करायचं आहे, कारण ती वॉल खराब असल्यामुळं मग मला ते गोष्ट खूप दिवसांची खटकते. बघा तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, ही इथली जी आहे या बाजूची ती वॉल ना थोडीशी खराब झाली, माहीत नाही ती का बरं वरतून झाली काय काय माहीत नाही, वरचा जो फ्लॅट आहे तिथून झाली असेल, पण मग मला खटकती ती. सो मग मी तिथून बाबांना शिफ्ट करणार आहे. ही काच म्हणजे आपल्या जो ही काच आहे ती पण शिफ्ट होणार, बाबांना पण शिफ्ट करायचं, कारण तिथे खराब होतीये आणि ते जे बोलतात ना आपण म्हणजे अपमान होतोय, सो मग तिथून आपण शिफ्ट करू. आणि शिफ्ट केल्यानंतर थोडंसं बाजूला घेऊ, इकडे घेऊ असं वाटतंय, या साईडला घ्यावं, या बाजूला घ्यावं. ही वॉल चांगली आहे, एकदम कोपऱ्यात पण नाही घ्यायचं, म्हणजे थोडंसं या साईडला फक्त तो कोपरा जो आहे जो ओला होतोय, जो खराब होतोय, तिथं नाही घ्यायचं. मग नंतर तर मग बाबा के भरोसे, जेव्हा आपला होईल तेव्हा आपण मोठं मंदिर करू घरामध्ये, त्यातला काही वादच नाही आहे. पण मग सध्याचं आपल्याला शिफ्ट करणं गरजेचं आहे. खूप दिवसांचं आहे ते. फोटो तर काय खराब झालेला नाही वाटत मला, बघू फोटो, मला नाही वाटत फोटो खराब झालेला आहे, कारण मी चेक पण केला होता. I hope so खराब नसून झालेला.
आणि जे पण साईप्रेमी असतील त्यांनी सांगा, म्हणजे दिशा सांगा की कोणत्या दिशेला लावणं बेटर राहील. मला तर वाटतं ही दिशा माझी बेटर आहे, कारण माझं मंदिर जे आहे माझ्या घराजवळचं जे मंदिर आहे त्याची दिशा ह्याच बाजूला आहे. दिशा तर बरोबर आहे, म्हणजे उत्तरेच्या बाजूला तोंड आहे, हा ना दीपू? उत्तरेच्या बाजूला हे तोंड आहे ना, हे उत्तरेच्या बाजू येते ना, उत्तर दक्षिण नाही, सॉरी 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 सॉरी, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर नाही, सॉरी, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर, हा बरोबर. पूर्वेच्या बाजूला तोंड आहे, म्हणजे पूर्वेच्या बाजूला जे आहे मंदिराचं ते मुखदर्शन जे आहे ते पूर्वेच्या बाजूला आहे. तर उत्तर, सॉरी, उत्तर ह्या बाजूला आहे तर दक्षिण ह्या बाजूला आहे, तर सॉरी दक्षिण ह्या बाजूला आहे, उत्तर ह्या बाजूला आहे, चुकलं कारण हां दक्षिण ह्या बाजूला, उत्तर ह्या बाजूला, पूर्व पश्चिम, पूर्व साईडला, पूर्वेच्या साईडला मंदिराची मुख जो मुख्य दरवाजा आहे तो पूर्वेच्या साईडला आहे. तर मी त्या हिशोबाने परत एकदा व्हिडिओ कट झाली होती, माहीत नाही काय झालं होतं, तर सांगतो की पूर्वेच्या बाजूला जे म्हणजे पूर्वेच्या बाजूला जे मंदिराचा मुख दरवाजा आहे मी त्या हिशोबाने आपला फोटो सेट केला होता घरामध्ये. आपलं काय खूप मोठं मंदिर नाही आहे, त्याच्यामुळे आपण देवपूजा खूप मोठी नाही आहे, त्यामुळे मग मी यांचीच पूजा करतो, सर्व काही यांचाच करतो. चुकत पण असेल, काय होत पण असेल तर त्या हळूहळू तयारी चालू करू. तयारी चालू केल्यानंतर तुम्हाला प्रत्येक गोष्टीची माहिती दिल्या जाईल की आपण काय करतोय काय नाही करणार आहे, तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेल. तर नेक्स्ट ब्लॉग नक्की बघायचा की आपण काय करणार आहे. जशी बाप्पाची तयारी झाली, बाप्पाचं आगमन होणार आहे आपल्या घरी, दरवर्षीप्रमाणे होतं. दरवर्षी आपण ब्लॉग नव्हतो करत, आपण नव्हतो इथे, तर आता करतोय, सपोर्ट करा, ठीक आहे. आणि बाबांची तर जागा शिफ्ट होणारच आहे, ती फक्त बाजूला होणार आहे ती. आणि जेव्हा आपण काय करू, जेव्हा कलरचं काम करू ना घराचं, जेव्हा मीच करतो तसं मीच करणार, तर मग जेव्हा काम करू ना घराचं तर मग आपण ती जागा शिफ्ट करून घेऊ, ठीक आहे. बाकी एवढंच सांगणं झालं. आणि सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Okay, bye.